नमस्कार.
नमस्कार भाऊ.
आज किती आणलेले आहे भाऊ?
सहा आणल्यात.
सहा आणलेले आहे का?
हो.
काय रेंजमध्ये आहे बरं?
तर घेताना तशी क्वालिटी, टॉप क्वालिटी घेतली तर लाखापर्यंत बसायची.
आणि मीडियम जर घेतले तर?
मीडियम क्वालिटी घेतली सतरा अठरा वीस लिटरची तर ऐंशी हजार पंच्याऐंशी हजार.
ऐंशी पंच्याऐंशीपर्यंत का?
ऐंशी पंच्याऐंशीपर्यंत.
आता हिचे काय सांगितले बरं?
आता हे दोन दात वासरू आहे सध्या.
दोन दात वासरू पहिल्या वेतामध्ये आहे का?
हा, पहिल्या हाताला एकदम गरीब शांत आहे ते.
पाहू शकता मित्रांनो, पहिल्या वेतामध्ये एकदम गरीब गरीब वासरू आहे.
एकदम गरीब, बाला नाही, काय नाही, काय नाही, एकदम शांत.
अं, साधारण अं, दुधाला किती चालन बरं आहे?
तरी बावीस प्लस चालन.
बावीस प्लस चालन का?
हो.
तर अं, किंमत काय होईल बरं हिची?
हिची एक लाख पाच हजार सांगायला आहे.
एक लाख पाच हजार सांगायला आहे.
समोर समोर आल्यावर कमी जास्त होऊ शकते.
थोडेफार कमी जास्त होईल. तर एक फायनल ठेपा द्या ना आम्हाला.
हो, होते. नव्वद पंच्याण्णवच्या आसपास सुटेल.
नव्वद पंच्याण्णवच्या आसपास होईल मित्रांनो. पाहू शकता दोन दात वासरी आहे, साधारण वीस बावीस लिटर चालन पहिले याच्यामध्ये.
हो, फुल साईज आहे.
पूर्ण साईजची आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आपली खरेदी कुठलची आहे बरं हिची?
ही ताराबाद म्हैसगावची.
म्हैसगावची खरेदी आहे का ताराबादमध्ये?
हो.
पाहू शकता तुम्ही मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची, अंगाच्या साडाच्या बोलीमध्ये भेटेल, गॅरंटीमध्ये भेटेल मित्रांनो.
हा, त्या गॅरंटीत.
आता ही समोरची कशी आहे बरं?
ती पण चार दाते.
ही पण चार दात आहे का? किती वेळामध्ये येतं ही?
हो, ही पण पहिला होते.
पहिला रोज वासरी आहे का?
हा, दु ये बी गरीब आहे.
पाहू शकता मित्रांनो, गरीब वासरी आहे एकदम, पहिला रो आहे, चार दात वासरी आहे मित्रांनो. तर अं, हिचे सांगायला कशी आहे बरं?
हिचे पंच्याण्णव हजार आहे.
सांगायला पंच्याण्णव हजार आहे का? आणि द्यायला पंच्याऐंशीपर्यंत सुटेल.
पंच्याऐंशीपर्यंत सुटाने. हो.
साधारण दुधाला किती चालन बरं आहे?
ही अठरा वीस लिटर चालेल.
अठरा ते वीस लिटर, अठरा ते वीस लिटर पहिले वेताला चालेल मित्रांनो.
पहिल्या वेताला आहे.
पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची गाई आहे मित्रांनो. आता या समोरच्या कशा आहे बरं?
त्या बी आपल्या जे पहिल्या रोज आहे सगळ्या.
पहिला रुची ह्या दोन्ही पण पहिल्या रुची आहे का?
हो, पहिल्या रोज आहे.
आता ही हिचे काय सांगितले बरं?
हिचे पंच्याऐंशी हजार सांगितले.
सांगायला पंच्याऐंशी हजार आहे.
हो.
दाताला कशी आहे ते?
ही चार दात आहे.
दाताला चार दात आहे मित्रांनो, पाहू शकता मित्रांनो. तर अं, साधारण दुधाला किती चालन आहे?
सतरा अठरा लिटर चालेल.
सतरा ते अठरा लिटर दुधाला चालन, पाहू शकतो मित्रांनो.
हो.
आता ही समोरची कशी आहे बरं? उठव बरं तिला. पाहू शकतो मित्रांनो,
ही बी चांगल्या क्वालिटीची.
ही पण चांगल्या क्वालिटीची मित्रांनो. हिची काय होईल?
ही दोन दात वासरी.
दोन दात वासरी आहे. किंमत काय होईल हिची?
हिचे नव्वद हजार सांगितले.
नव्वद हजार सांगायला आहे. हा थोडेफार इकडे तिकडे होते.
हो, होते ना होते.
अं, साधारण दुधाला किती चालन बरं?
दोन्ही पण अठरा वीस लिटरच्या आसपास चालते ना.
अठरा ते वीस लिटरच्या आसपास चालेल मित्रांनो. साधारण किती दिवस बाकी आहे बरं?
चांगल्या क्वालिटीचे. आठ आठ दिवस टाईम यांना.
आठ आठ दिवस टाईम आहे का?
हो.
तर यांची खरेदी कुठलची?
या कणगरचे आहे.
कणगरची आहे का?
हो.
आता ह्या समोरच्या त्या पण आपलीच आहे ना?
हां, ते बी आपलेच आहे.
पाहू शकतो मित्रांनो. आता यांची काय सांगितले बरं?
ते एक लाखाच्या आसपास.
हे एक लाखाच्या आसपास आहे का?
चांगली क्वालिटीची काय ती.
चांगल्या क्वालिटीची काय मित्रांनो, एक लाखाच्या आसपास बोलते.
आता दुसऱ्या हाताला पहिल्यावर सत्तावीस अठ्ठावीस चाललेली ती.
दुसऱ्या व्याताला आहे, पहिला पहिला रो सत्तावीस अठ्ठावीस लिटर चाललेली.
हो.
आता किती चालन?
आता तीस प्लस चालन.
तीस प्लस चालन का?
हो.
आणि दाताला कशी ते?
सहा दात आहे.
दाताला सहा दात आहे का?
सहा दात कुण्या उभे आहे तिच्यात.
पाहू शकता मित्रांनो, सहा दात कुणी उभे आहे तिच्या. साधारण तीस लिटरपर्यंत दुधाला चालेल. दुधाला बांधून असतं का आपण?
दुधाला नाही, सडमुखा अंग पडेल बांधून दूध शेवटी वातावरण बदल चेंज झाल्यावर थोडं मागं पुढं होऊ शकतंय.
थोडं मागं पुढं होऊ शकतं, पण तुम्ही एक शेतकऱ्यांनी जे सांगितलं तुम्हाला ते हिशोब त्याच्यामध्ये एक दोन लिटर मागं पुढं होऊ शकतं मित्रांनो.
हो हा, त्याच्यात एक दोन लिटर मागं पुढं होऊ शकतंय.
साधारण किती दिवस बाकी येईल?
हिला दहा दिवस बाकी.
दहा दिवस बाकी आहे का?
हो,
हिचे फायनल किती होतील?
ते हिचे एक, एक लाख पाच फायनल सांगितले होते आम्ही, पण लाखापर्यंत सोडू.
लाखापर्यंत सोडते. आता ही समोरची कशी आहे?
ती दुसऱ्या हाताला आहे.
ती दुसऱ्या वेताला आहे का?
हो, ती सध्या चार दाते.
दाताला कशी ती? चार दात वासरे मित्रांनो, पाहू शकतो तुम्ही.
ती बी हाईट फुल साईज आहे, मोठी आहे.
पूर्ण आहे, पूर्ण मापाची वासरे मित्रांनो.
हम्म, सडा पान रुपयात एकदम निर्मळ आहे.
साधा पाहू शकतो, पंधरा दिवस टाईम आहे मित्रांनो.
तिला पंधरा दिवस टाइम आहे.
हिची फायनल किती होईल बरं?
तिचे ऐंशी हजार होते फायनल.
ऐंशी हजार रुपये फायनल होतील तिचे. साधारण दुधाला किती चालेल ती?
ती पहिल्यावर अठरा लिटर पिळली, आता दुसऱ्या वेताला आहे.
वीस लिटरपर्यंत जाईल का?
वीस वीसपर्यंत जाईल.
वीसपर्यंत जाईल मित्रांनो. आता ही समोर सगळ्या चांगल्या क्वालिटीच्या गाय असते मित्रांनो.
चांगली क्वालिटीच्या गाय आहे, ओरिजिनल कलर बिलर, खाली साईड पारुंब्यात एकदम क्वालिटीच्या गाय आहे.
हां, आत्तापर्यंत काही कोणाची ओ ओरड आलेली आहे का नाही?
नाही नाही, आपल्या दावणीवर नाही आले
जरी एखाद्याची आली आली तर तुम्ही तेवढं चेंज करून दिलेले आहे का?
तर आपण चेंज करून दिलेले आहे गाय. हो, फेल फेल निघली गाय तर आपण चेंज करून देतो, बदली करून दुसरी गाय देतो त्याच्या ठिकाणी.
हां, चेंज करून देतो. पाहू शकतो मित्रांनो. तर शक्यतो तुम्ही घ्यायच्या टायमाला चांगल्या गाय घेत असते, फेल गाय घेत.
शक्यतो फेल गाय देत नाही आपण, घेताना चांगली क्वालिटी घेतो, टॉप क्वालिटीची गाय घेतो.
हां,
पाच हजार जास्त लागू द्या, पण घेताना चांगली क्वालिटी. आणि जरी काही बट्टा बिट्टा निघाला तर त्याला चेंज करून देतो आपण, सडाला अंगाला बांधून.
सडाला अंगाला बांधून
हां, शेतकरी मित्रांना थोडेफार पैसे उधार पाधार राहिले तरी ॲडजस्ट करून देतो.
उधार पाधार सुद्धा ॲडजस्ट करत असता आपण.
हो, करतो.
तर पाहू शकता साधारण तुमच्या क दावणीवरती किती असते बरं कंटिन्यू?
दर आठवड्याला वीस पंचवीस गाई असतात.
वीस पंचवीस गाय दर हप्त्याला असते.
हां, हे आज कमी माल आलेला आहे, उद्या भरपूर येतील.
म्हणजे सोमवारपासून तुमचा माल चालू होतो यायला.
हो हो
गोट्यावरती भेटतं का माल?
हो, गोट्यावर भेटू.
गोट्यावर पण माल भेटत असतो मित्रांनो. तर अशा क्वालिटीचे जर एकदम प्युअर जातीवंत गाय खरेदी करण्यासाठी स्क्रीनवरती भाऊचा नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्ही संपर्क करून खरेदी करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो.